तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे फिरस्ती शेळीपालन कोणी करावं आणि बंदिस्त आणि अर्धबंदिस्त शेळीपालन कशा पद्धतीने करावं. तर याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे मित्रांनो. छोटासा व्हिडिओ होणार, नक्की शेवटपर्यंत बघा. तर सुरुवात बघा फिरस्ती शेळीपालनापासून आपण करूया. जर मित्रांनो, जर तुमच्याकडे भरपूर असा डोंगराळा भाग असेल किंवा शेळ्या चरण्यासाठी भरपूर अशी जागा असेल तुमच्याकडे, कोणी तुम्हाला बोलणारा नसेल, भरपूर असा जंगल असेल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला फिरस्ती शेळीपालन हे केलेलं कधी 100% परवडतं मित्रांनो. तर बंदिस्त जर तुम्ही करण्याचा एवढाच चारा असूनसुद्धा जर तुम्ही बंदिस्त करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला वावराची याच्यामध्ये गुंतवणूक करावं लागेल मित्रांनो. आणि जे तुमच्या शेतीमध्ये समजा तुम्हाला माल होतो आहे, तर त्या शेतीमधला जो माल होतो आहे मित्रांनो ते तुम्हाला होणार नाही आणि संपूर्ण तुमच्या शेळीपालनामध्ये ती शेती तुमची गुंतवणूक होईल. तर ती न गुंतवणूक करता मित्रांनो, जर तुम्ही शेळीपालनसुद्धा फिरस्तीमध्ये केलं आणि जे तुमच्या शेतीमध्ये माल होऊ शकतं आहे ते तर होणारच मित्रांनो. तर दोन्हीकडून तुम्हाला हे सपोर्ट मिळत राहतं आहे, दोन्हीकडून तुम्हाला पैसे हे येतात. आणि जर तुम्हाला फिरस्ती करायची असेल मित्रांनो तर हे तुमच्यासाठी बेस्ट आहे. अर्धबंदिस्त जर करायचं असेल तर अर्धबंदिस्त करण्यासाठी तुमचं ओलीती वावर असणं हे खूप गरजेचं आहे. जर ओलीती वावर नसेल मित्रांनो आणि तुमच्याकडे चरण्यासाठी दुसरं शेळ्या तुमच्या सोडायचे नसेल तुम्हाला, किंवा थोडंफार जर सोडल्या किंवा तरीही सुद्धा मित्रांनो ज्याच्याजवळ ओलीती वावर नाही तर त्यांना थोडंसं अडचण जाते अर्धबंदिस्त किंवा संपूर्ण बंदिस्त शेळीपालनामध्ये तर जास्तच अडचण जाते मित्रांनो. तर संपूर्ण बंदिस्त शेळीपालनामध्ये कसं आहे, मेडिकलचा खर्चसुद्धा वाढू शकतो आहे जर तुम्ही चांगल्या पद्धतीने शेळीपालन नाही केलं तर. आणि दुसरा मुद्दा म्हणजे तुम्हाला शेड हे चांगल्या पद्धतीचं बनवावं लागेल आणि चारा हे वेगवेगळ्या पद्धतीचं तुम्हाला लागवड करावं लागेल, तेव्हा कुठं तुम्हाला शेळीपालनामध्ये पिल्लांची आणि शेळ्यांची वजनवाढ मिळेल मित्रांनो. वजनवाढ जर चांगल्या पद्धतीची मिळाली तुम्हाला तर तुम्हाला प्रॉफिट हे जास्त होऊ शकतं.
आणि तुम्ही जर 2 किंवा 3 साऱ्या याच्यावर बंदिस्त शेळीपालन करण्याचा विचार करत असाल मित्रांनो, तर ते सक्सेस होत नाही. अर्धबंदिस्तवाल्यांना हे जमतं आहे. कमी प्रमाणात जर थोडंसं चारा नियोजन असलं तरी त्यांचं भागू शकतं आहे मित्रांनो. म्हणजे अर्धबंदिस्तमध्ये जर थोडाफार शेळ्या सोडल्या तर ते शेळ्या जे लागेल ती थोडाफार झाडापाला खाऊन येतातच आणि फिरून येतात, तर त्यांचं हे भागतं आहे मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.